बांधवांनो, ज्या माझ्या माता भगिनींनी परडी घेतली, तुळजापूरला गेली, मुरुळी झाली, त्या बाया आज जोगवा घेऊन हिंडायलेल्या आहेत. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेबांची प्रतिमा, डॉक्टर बाबासाहेबांचे विचार अगदी डोक्यामध्ये घेतले पाहिजे. एवढ्या पब्लिकमध्ये ह्या मा- माझ्या ताईनी हा फोटो घेऊन आली, खूप भारी वाटलं. ह्यामध्ये वयामध्ये अरे प्रेम करायचं असेल तर ह्या माझ्या बापावरती करा. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्या ताईसाठी. आणि म्हणून म्हणायचे, अहो कुणी नाही केलं, कुणी नाही केलं. आता ही ताई सांगा, कुणी नाही केलं म्हणल्याच्या नंतर काय म्हणायचं? माझ्या भीमाने केलं. अहो कुणी नाही केलं भलं बाबा,
भीमान केले.
भीमानं केलं. कुणी नाही केलं भलं बाबा, भीमानं केलं. कुणी नाही केलं भलं बाबा, भीमानं केलं. एका वकिलाच्या लेखणीनं,
लेखनीनं,
त्याच्या कायद्याच्या आखणीनं,
कायद्याच्या आखणीनं,
एका वकिलाच्या लेखणीनं,
वकिलाच्या लेखनीनं,
त्याच्या कायद्याच्या आखणीनं,
कायद्याच्या आखणीनं,
आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं भाषण वमा भीमानं केलं, कोणी नाही केलं भलं बाबा, भीमानं केलं. कोणी नाही केलं भलं बाबा, भीमानं केलं.